नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
नुकत्याच झालेल्या मनपा महासभेमध्ये सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajit pawar गटाचे असणारे पण विरोधी पक्षनेते पदावर असणारे नगरसेवक संपत बारसकर यांनी व्यापारी कधीपासून गरीब झाला, व्यापारी गरीब असतो का, व्यापारी गरीब झाला म्हणजे इतर सर्वच भिकारी झालो असं म्हणत शहरातील सुमारे चाळीस हजार व्यापारी दुकानदारांचा अवमान केल्याचा गंभीर आरोप शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केलाय. राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे नगरसेवक कुमार वाकळे यांनी व्यापाऱ्यांनी पैसे भरलेच पाहिजे असं म्हणत परवाना शुल्क वसुलीसाठी सभागृहात आग्रह धरलाय. यावरून काँग्रेसचे आडते बाजार दाळ मंडई येथे राष्ट्रवादीच्या बॅनरला जोडे मारो आंदोलन केले. राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा बोलविता धणी कोण आहे हे नगरकरांना माहीत आहे असा घणाघात यावेळी किरण काळे यांनी केलाय.
आणि नगरसेवक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाचे सावडी उपनगरातले कुमार वाकळे म्हणून कोणतरी, तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की व्यापाऱ्यांकडनं, मी या मताचं आहे म्हणे की व्यापाऱ्यांकडनं त्या ठिकाणी पैसे घेतलेच पाहिजेत, व्यापाऱ्यांकडनं कर वसूल केलाच पाहिजे. व्यापारी त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन वापरतात, व्यापारी त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट वापरतात, स्वच्छतेचे कर्मचारी वापरतात की आज बाजारपेठेमध्ये रस्ते तुम्ही देऊ शकलेले नाही. आज बाजारपेठेमध्ये धुळीचं एवढं साम्राज्य आहे, त्याच्या बाजारपेठेचा व्यापार हा ठप्प झालेला आहे. तर हे विरोधी पक्षाचे संपत बारसकर नावाचे जे आहेत ते त्या ठिकाणी म्हणतात की व्यापारी कधीपासून गरीब झाला, व्यापारी गरीब आहे का, व्यापारी जर गरीब असेल तर आपण म्हणजे इतर सगळे भिकारी आहेत. अरे हे बोलताना तुम्हाला काहीतरी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे की तुम्ही व्यापाऱ्यांचा अवमान करता, अपमान करता.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.